श्री ज्ञानच गोळे कनिष्ठ महाविद्यालय केनवड 2002 मध्ये 5वी ते 12वी पर्यंत असलेले विद्यार्थी पुन्हा एकदा एकत्र आलेत. 25 मे 2024 रोजी शाळेमध्ये स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. विद्यालयाचे माजी विद्यार्थी सुनील मोरे, ओम वानखेडे, विष्णू वानखेडे आणि भारती मगर काळबांडे या विद्यार्थिनींनी सर्वप्रथम गावात जाऊन भेटी घेऊन नियोजन केले. यांनी पुढाकार घेऊन या मेळाव्याचे आयोजन करून एकमेकांना भेट घेतली. त्यामुळे अनेक जुन्या आठवणींना नव्याने उजाळा मिळाला. अनेकांना आपल्या शाळेचे जुने मित्र मैत्रिणी भेटल्यामुळे चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. प्रथम सरस्वतीचे प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलित केला गेले मान्यवरांच्या हस्ते व कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि अतिशय सुंदर रंगबिरंगी रांगोळी काढण्यात आली. नंतर संगीत खुर्ची व अनेक खेळ खेळण्यात आले आणि मजेशीर शाळेच्या बाकावर बसताना झालेल्या शाळेतील आठवणी, आयुष्यात झालेल्या चुका ह्या जवळपास 20 ते 22 वर्षांनी हा योगायोग घडला. त्यामुळे या आठवणीतला माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा हा मालेगाव येथील नांगरतास येथे आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी सर्व शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी आल्या होत्या आणि आदर्श शिक्षक यांना नाशिक येथे पुरस्कार देण्यात आले.
पिंपळे. आज आम्ही इथे सर्व श्री शिवाजी हायस्कूल केनवडचे विद्यार्थी, 2002चे विद्यार्थी जवळपास 22 वर्षानंतर एकत्र आलेलो आहोत. आज आम्ही सगळ्यांनी आमच्या 22 वर्षातला जो काही जीवन प्रवास आहे तो एकमेकांसोबत शेअर केला. एवढ्या 22 वर्षात बरेच काही चेंजेस झाले. काही काही लोकांचे तर नावसुद्धा आठवत नाही, चेहरे आठवत नाही, पण इथे येऊन खरंच असं वाटतं की बालपणात गेलो की काय, परत आमची शाळा इथे नागरदास इथे भरली असं वाटायला लागलेलं आहे. धन्यवाद.
माझं नाव सुनील शंकरराव मोरे. आम्ही आज या ठिकाणी 2002 पर्यंत जे विद्यार्थी आमच्यासोबत होते त्या सर्वांचं आम्ही गेट टुगेदर या ठिकाणी घेतलं. आम्ही एकमेकांचे अनुभव, सुखदुःख एकमेकांसोबत शेअर केले आणि निश्चितपणे आम्हाला आज खूप मोठी ऊर्जा मिळाली, कारण बहुतांश विविध क्षेत्रामध्ये या ठिकाणी आमचे मित्रमंडळी आहेत, PSI आहेत, कुणी शिक्षक आहेत, कुणी व्यावसायिक आहेत, कोणी आमचे कीर्तन वगैरे करतात. तेव्हा अशा सर्व बाबींचा अनुभव आम्हाला या ठिकाणी आला आणि निश्चितपणे मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असं आपण जे अनंत राऊत म्हणतात ते खरंच बरोबर आहे. कारण आणखी एक आम्हाला अनुभव या ठिकाणी असा मिळाला की आत्महत्या करणार नाही कुणी, आत्महत्या करणार नाही कुणी, जर मित्र मिळाला आरशासारखा. निश्चितपणे आजचे अनुभव आम्हाला जगण्यासाठी खूप मोठी प्रेरणा देतील आणि आम्ही असं ठरवलेलं आहे की दरवर्षी दिवाळी किंवा उन्हाळा या सुट्ट्यांमध्ये आम्ही असे कार्यक्रम या ठिकाणी.
MAHANEWS 7 करिता गजानन सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.
महिला विकास स्वरोजगार बहुउद्देशीय संस्था नागपुर मेगा ट्रेड फेयर, जहां है 340 फीट बड़ा गेट, वो भी सेल्फी पॉइंट के साथ। हैंडलूम हैंडीक्राफ्ट एग्जीबिशन और amusement park, furniture, decorative item, dresses, imitation jewellery, food stall और सबके लिए ढेर सारी खुशियां ही खुशियां। तो देर मत कीजिए, पहुंच जाइए अपने बच्चे और परिवार के साथ।